नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज जे लातूर महानगरपालिकाचे जे सेवा देणारे कर्मचारी आहेत, त्या सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची जी व्यथा आहे ती व्यथा निवेदनाच्या माध्यमातून आज ह्या कमिशनरपाशी त्यांनी, महानगरपालिकाच्या कमिशनरपाशी त्यांनी मांडलेली आहे व्यथा. आणि त्या निवेदनामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे आणि त्यांची व्यथा काय आहे ते पहिल्यांदा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी करूया. नेमकं आज कमिशनर मॅडम आज ऑन ड्युटी असल्यामुळं त्यांनी निवेदन दिलेलं आहे, कारण अत्यंत भयानक आज मराठवाड्याची परिस्थिती आहे. कारण पूरग्रस्त हा आपला रेड झोनमध्ये लातूर जिल्हा आलेला होता, त्यामुळं प्रत्येक अधिकारी हे पूरग्रस्ताच्या मदतीसाठी आपलं कर्तव्य त्या ठिकाणी बजावताना दिसून आलेले आहेत. पण त्याच पद्धतीनं की आपल्याच कर्मचाऱ्यांना त्यांच्याकडनं पिळवणूक का होती की करोडो रुपयाचे आज महानगरपालिकाचे कामं चालू आहेत, करोडो रुपयांची उलाढाल ह्या महानगरपालिकाची चालू आहे, तरी ह्या कर्मचाऱ्यांचे जो पेमेंट आहे तो पेमेंट का थांबवलेला आहे, कशा पद्धतीनं थांबवलेला गेलेला आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की महानगरपालिकाकडे जर बजेट नसेल तर करोडो रुपयाचे कामं देण्यासाठी पैसे महानगरपालिका कुठून आणती, आणि जर आणत असेल तर ह्या कर्मचाऱ्यांचे पेमेंट का करू शकत नाही, हा पण एक निर्माण झालेला प्रश्न आहे. नमस्कार, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. नेमका तुमच्या मागण्या काय आहेत आणि कशा पद्धतीने आहेत? तुमचं नाव?
नमस्कार साहेब, सज्जाद शेख गफ्फार, महाराष्ट्र कामगार संघटनेचे अध्यक्ष आहे मी, सफाई कामगारांचा. सर साहेब, आम्ही अनेक 1/1/16पासून सातव्या वेतनाची शासनाने जी थकीत रक्कम आहे तर ती थकीत रक्कम मिळावी ह्याकरिता आम्ही अनेक वेळा महापौर आणि आयुक्त साहेबांना यांना विनंती निवेदन दिलेले आहे. पण आत्तापर्यंत त्या निवेदनाचा किंवा या कर्मचाऱ्यांचा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आत्तापर्यंत महापालिका आयुक्त साहेबांनी आत्तापर्यंत निर्णय काहीच घेतला नाही, काही लिखी दिली नाही किंवा द्यायचं काही निर्णय केला नाही. आम्ही अनेक वेळा यांना म्हणलो की बा आपल्याकडं
तुमचे जी कर्मचारी आहेत ते नेमके कोणते कोणते कर्मचारी आहेत?
सध्याचे परिस्थितीमध्ये सफाई कामगार आहेत, सेवानिवृत्त कामगार आहेत, ऑफिस स्टाफसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये ऑफिस स्टाफलासुद्धा सातव्या वेतनाची रक्कम दिली नाही. 1/1/16पासून एकही रुपया कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी किंवा सेवानिवृत्त कर्मचारी यांना एकही रुपया देण्यात आलेला नाही. तर आतापर्यंत 9 ते 10 वर्ष झाले आणि त्या 10-3 वर्षामध्ये आम्ही यांच्याकडं मागणी करत असतानाही म्हणलो की बा अगोदर टप्प्याटप्प्याने बी तुम्ही सातव्या वेतनाची थकीत रक्कम दिली तर यांचे गोळे, औषध, आता सध्याला कर्मचारी सफाई कर्मचारी कर्जबाजारी आहेत. सध्याला एवढी अडीअडचण आहेत की सध्याला त्यांनी परेशानीमध्ये जगत आहेत. तर
खरोखरच सफाई कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीनं आयुष्य आपलं जर महानगरपालिकामध्ये जर ते आयुष्य आपलं घालवत असेल आणि साफसफाई घाणीचे काम जर ते करत असतील तर महानगरपालिकाचंच नाही तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, आरोग्य विभागाने त्यांची मरेपर्यंत आरोग्याची सेवा मोफत एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये करणं गरजेचं आहे. पण आज त्यांना ती सेवा तर सोडाच, पण साधं त्यांना गोळी औषध घेण्यासाठी सुद्धा आज त्यांचा हक्काचा पैसा आज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही किंवा पोच होत नाही. ह्याला सर्वस्व जबाबदार नेमकं कोण आहे? महानगरपालिका आहे का महानगरपालिकामधले जे आता दलाल आहेत त्या दलाला म्हणजे दलाल म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे तयार झालेले कामगार आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरला एक दिवस त्यांचा पेमेंट थांबवला जात नाही. जर हे तुमचे हक्काचे कर्मचारी आहेत तर त्या हक्काच्या कर्मचाऱ्यावर महानगरपालिका जाणून बुजून अन्याय का करते हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, दिवाळीला बोनस दिलं जातं आहे, ते बोनस तर सोडा, पण ह्यांचं जे हक्काचा पैसा आहे तो हक्काचा पैसासुद्धा आज ह्यांना देण्यास लातूर महानगरपालिका कानकून करत आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यांनी कमिशनर मॅडमला, महानगरपालिकाच्या आयुक्ताला त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून दिलेलंच आहे. पण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून जे खातं आज आपले उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंकडं आहे त्यांनासुद्धा आपण पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून प्रश्न विचारणार आहे की साफसफाई कर्मचारी जे ह्यांचे कर्मचारी आहेत, ज्या ज्या विभागामध्ये ह्यांचे कर्मचारी आहेत त्यांच्यावर तुमच्या खात्यामधनं अन्याय का होत आहे? कारण तुम्ही बी टेंडरवासीच झालात का असं म्हणण्याची वेळ ह्या लोकांवर, ह्या कर्मचाऱ्यांवर येण्याची वेळ पाहू नये. मी ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.